त्यांनी मला वाढदिवसाची भेट म्हणून हे गाणं गिफ्ट केलं आहे <laughs> की तू हे गाणं कोरिओग्राफ कर. आमचा वाढदिवस एकाच दिवशी पंचवीस जानेवारी आणि आम्ही सेम इयरचे आहोत. मला वाटतं पूजा आणि माझं relation is timeless. <laughs>
Hi, hello आणि नमस्कार. मी गायत्री घुगे बोडके तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नुकतंच Nach Go Bayaचा प्रीमियर, या गाण्याचा प्रीमियर आम्ही बघितला आहे. खूप सुंदर आहे आणि गाण्याला ज्यांनी डायरेक्टर केलं ते सगळे माझ्यासोबत आहे. आशिष आशिष दादा आणि त्याची टीम आहे. काय सांगाल, कसा प्र म्हणजे आता एकदम छान प्रतिसाद आमच्याकडून तर मिळाला, स- सगळी मीडिया होती, काय सांगाल, कसा अनुभव?
Yes, Nach Go Baya हे गाणं laybhari music चॅनलवरती येणारच आहे. anil patil हे माझे नातेवाईक आहेत ज्यांनी हे गाणं प्रोड्यूस केलं आहे. त्यांनी मला वाढदिवसाची भेट म्हणून हे गाणं गिफ्ट केलं आहे <laughs> की तू हे गाणं कोरिओग्राफ कर. आणि येस, माझ्या टीमनी म्हणजे नानू आणि राहुलनी मिळून आम्ही सगळ्यांनी मिळून हे गाणं विचार केला आणि तसं त्या पद्धतीत ते गाणं मांडलं. आणि जसं तू म्हणालीस की आम्ही तर बघितलं आहे, आता प्रेक्षकांपुरता पण ते लवकरच येणार आहे. सो मला असं वाटतं की हे गाणं एक वेगळं सेन्सेशन असणार आहे म्युझिक अल्बम्समध्ये, की ज्याच्यामध्ये इतकी मोठी स्टारकास्ट, इतके मोठी लोकं, वेगवेगळी नावं इन्वॉल्ड आहेत आणि खूप सारे आयडियाज इन्वॉल्ड आहे. आणि स्त्रियांबद्दल बोलणार आहे हे गाणं. आपल्यासमोरसुद्धा एक उत्तम अशी स्त्री उभी आहे जी स्वतःच्या करिअरमध्ये ठामपणे उभी आहे. तशा स्त्रियांबद्दलही बोलणारं गाणं आहे की तिने किती आयुष्यातलं हे सगळं हे माईक वगैरे सोडून तिने पण नाचलं पाहिजे असं मला वाटतं. सो असं हे गाणं आहे.
नक्कीच अ, नक्कीच. बरं, या गाण्यामध्ये एक सोशल मेसेज जातोय महिलांबद्दल, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हं, महिलांबद्दल सोशल मेसेज हाच आहे की दिवसभराच्या दगदगीत जो तुमचा दगदगीचा दिवस असतो ना, त्याच्यातनं थोडा वेळ ना स्वतःला द्यायला पाहिजे रोज रोज.
रोज
हे जे काय आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरातली प्रत्येक स्त्री जी मोठी असेल किंवा छोटी असेल, तिला ती कामगार आहे किंवा ती घरात बसून काम करते ह्या नजरेने नाहीच बघितलं पाहिजे. ती जे करते ते घरच्यांसाठीच करते, पण आपण दिवसातनं त्या संपूर्ण दिवसातनं आपण कमीत कमी तेवढं आपलं लागतं की आपण तिच्यासाठी कमीत कमी तेवढा वेळ द्यावा. नाचणं नसेल पण तिच्याशी बसून कमीत कमी बोलावं की तुला काय होतंय का, त्रास आहे का, काय कसं वाटतंय तुला, कदाचित तू एखादं काम नको करू, ते आल्यावर मी करेन किंवा मी करेन, असं आपण तिला ना दिवसातनं तो एक वेळ तिच्यासाठी आपण तो द्यायला पाहिजे घरातल्या एका स्त्रीला.
आनंद.
पूजा आणि तू, म्हणजे पूजाताई आणि तुमचं खूप छान कनेक्शन आहे, दिसलंच ते आम्हाला, काय सांगाल?
येस, पूजा आणि सगळ्यात महत्त्वाचं तर आमचं आम्ही एकत्र इंटर कॉलेज कॉम्पिटिशन खूप केले आहेत. आमचा वाढदिवस एकाच दिवशी पंचवीस जानेवारी आणि आम्ही सेम इयरचे आहोत. सो त्याच्यामुळे आमचं ट्युनिंग खूप त्यावेळेसपासून आहे. आणि तेव्हा तिची आई तिच्या कॉम्पिटिशन यायची आणि मी एकटा असायचो, कारण मम्मी येऊ शकायची नाही सगळ्या ठिकाणी. सो माझ्या काही गोष्टी तयार होताना मला खूप अडचणी यायच्या, तेव्हा आई मला हेल्प करायची खूप, पूजाची मम्मी. सो कुठेतरी आमचं कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट होतीच, पण आमच्यामध्ये ते एक बॉन्ड तेव्हापासून होतं. आणि आज पण मी पूजाला, रादर पूजा आणि माझं करिअर एकत्र सुरू झालं. ती मा श्रावण क्वीन झाली महाराष्ट्राची आणि मी एकापेक्षा एकमध्ये आलो आणि मग आमचं करिअर सुरू झालं. आणि मग करिअरमध्ये येता येता प्रत्येक पावलोपावली आम्ही भेटत होतो, कारण ती ती एक आर्टिस्ट होती, मी कोरिओग्राफर होतो. तिला मी खूप कोरिओग्राफ केलं प्रत्येक इव्हेंटमध्ये. पण कुठेही ना ते ती किती मोठी झाली तरी तो अजून आमच्यातला जो बॉन्ड आहे तो कधीच कमी होणार नाही, कारण की मे बी आम्ही माणूस म्हणून एकमेकांना ओळखतो. आम्ही एकमेकांना दहा रुपयापासून बघितलं आहे, ते आज लाखापर्यंत बघतो आम्ही. पण ती दहा रुपयाची किंमत आम्हाला अजूनही आहे आणि तिलासुद्धा आहे. आणि खूप अभिमान वाटतो की माझ्या एका फोन कॉलवर ती हो म्हणाली, कारण की आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे कुठल्याही म्युझिक व्हिडिओमध्ये कुठलीही मोठी सिनेमात सिनेतारका आपण पाहिली नाही आहे. आणि ती हे गाणं करणं माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं, आमच्यासाठी चॅलेंजिंग होतं की ती हो म्हणाली आहे आणि ते सगळं उत्तम झालं पाहिजे, कारण की let her feel that worth की आपण तिला तेवढी किंमत दिलेली आहे, मला असं वाटतं.
हो म्हणाले.
सो येस, मला वाटतं पूजा आणि माझं रिलेशन is timeless <laughs>
अ, या गाण्यामध्ये अगदी तशवी म्हणजे लहान मुलीपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच डान्स केलाय, कसं म्हणजे?
कसं म्हणजे <laughs> अनुभव म्हणजे अनुभव तर एकदम छानच होता सगळं. म्हणजे आशिषदादाने सांगितलं की पहिल्यांदा एक एवढा मोठा स्टार कास्ट अल्बम म्युझिक इंडस्ट्रीमध्ये येणं म्हणजे हे अगदीच अ, सगळ्यांना आश्चर्यचकित करण्यासारखंच आहे. सो लहान ताशवीपासून ते Pooja Sawant पर्यंत एक प्रवासच दाखवलेला आहे. म्हणजे प्रत्येकाचा एक एक प्रवास दाखवला आहे की घरातली लहान मुलगी आणि घरातली एक मोठी स्त्री देखील दिल खोलून नाचेल या गाण्यानंतर, आणि ही नाचणारच आहे आणि बाकीच्या स्त्रियाही, आणि त्याच्यासाठी आम्हीही आहोत की आम्हीही त्यांना नाचवणार आहोत अजून पुढे पुढे.
इवन बाकीच्या स्त्रिया पण कोणत्याही.
या गाण्यांमुळे.
येस.
नक्की. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
सो टाईम महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना माझं एवढंच म्हणणं आहे की हे गाणं नक्की पहा, खूप प्रेम द्या आणि आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक स्त्रीला, मग ती भाजीवाली असो, मच्छीवाली असो, कचरा उचलणारी असो किंवा आपली आई असो, आपली लेक असो, थोडं तरी तिच्याशी एकदा पाच मिनटं हसून बोला, कारण मला असं वाटतं त्यांना तेच हवं आहे पूर्ण दिवसाच्या ह्याच्यात की माझ्याशी कोणीतरी पाच मिनटं प्रेमाने बोलावं आणि माझ्या चेहऱ्यावरती हसू यावं. तर हे हसू येऊ द्या, गाणं हिट तर होणारच हो, पण आपल्या आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही आनंद द्या. <laughs>
नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.